किसान भेल company, Bharat heavy electrical limited, Bamni Khairi आणि मुंगीपार, साकोली तालुका. आमच्या भेल कंपनीच्या 13 वर्ष झाले, 12 वर्ष झालेले आहेत, तरी त्या भेल कंपनीला ह्या सरकारनी आम्हाला वंचित ठेवलेले आहे. आणि सगळे जे बेरोजगार आहेत आणि सगळे किसान, किसान संघटना, जे किसान आहेत आमचे, त्या किसानांनी आता आम्हाला स्वतःचा मार्ग आता स्वतःच आम्हाला काढायचा आहे. कारण कोणतीच सरकार आहे, कोणताच नेता राहो, आम्हाला आमची जी शेती गेली आजोबा पंजोबापासून, त्या शेतीला आम्हाला म्हणतात पैसा मिळाला, तुमचं काय आहे, तुम्ही गव्हर्नमेंटला लिहून दिलेलं आहे, तुमचं काहीच अधिकार नाही, असे लोक म्हणतात. अरे, आम्हाला आमच्या आजोबा पंजोब्यापासून आम्हाला त्या शेतीपासून आम्हाला शिकवले आमच्या आईवडिलांनी आणि त्या आईवडिलाची शेती आज त्या कंपनीमध्ये गेली, तर यांना कळत नाही की ह्या सरकारला जागा येत नाही की आज सुशिक्षित बेरोजगार आहे, आज कुठं पलायन होतो आहे आणि आज इथला शिकलेला पुण्याला, मुंबईला जातात आणि शिकून राहिले. पण ह्या एवढा मोठा भारत heavy electrical limited, Bombay to Calcutta रोडवर अशी जागा ह्या साकोली तालुक्यामध्ये ना भंडारा जिल्ह्यामध्ये कुठंच अशी जागा आहे नाही. कारण 250 किसान जी जागा होती ते प्रफुल्लभाईनं जिकडं तिकडं ते हे केलं, त्यावेळेस अवजड उद्योगमंत्री होते, त्यांनी तो हा प्रोजेक्ट आणला. पण त्या प्रोजेक्टमुळे ह्या प्रफुल्लभाईनं आमच्या ह्या किसानाच्या एवढी दुर्दशा केली का ते त्याचं सांगता येत नाही. सगळा ह्या यांनी आमच्या ह्या सरकारने सगळं आम्हाला बेरोजगार केलेलं आहे आणि वंचित केलेलं आहे आणि पोटभराचं साधन नाही आहे. आता आम्हाला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे किसानांना. कोणी प्रतिसाद देत नाही. तरी विदर्भ वेगळं झालं असतं तर आज आमच्या विदर्भामध्ये, आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये सगळे सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळालं असतं. आज गोसे प्रकल्प एवढं इंदिरा गांधीनं आज 20-25 वर्ष त्या काळापासून तो प्रोजेक्ट आणला, तर आज राज्यामध्ये एवढं प्रोजेक्ट आहे गोसेखुर्द, तर त्या गोसेखुर्दपासून आनेवाले आपला गोंदिया आहे, भंडारा आहे, गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, ह्या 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 जिल्ह्यामध्ये किसानाला जो पाणी देणार आहे किसान वर्गांना, त्याच्या उपजीवीसाठी तो एवढा मोठा प्रोजेक्ट आहे. तर त्या प्रोजेक्टमधून आज तरी पण त्या गोसेखुर्दमध्ये काही काही लोकांना आत्महत्या करायची पारी आलेली आहे, बेरोजगार आहे, त्यांना त्यावेळेस तो पैसा मिळाला, त्यावेळेस इथल्या कमी रेटामध्ये मिळाला, तरी त्यांना कोणताच प्रतिसाद दिलेला नाही. हे सरकार फक्त आश्वासन देतो आणि फक्त तुम्हाला हे करतो का फलाना हा प्रोजेक्ट आणू, तो प्रोजेक्ट आणू, पण सरकार काही करत नाही.
त्याच्यासाठी आपल्याला विदर्भामध्ये जे वेगळं झालं असतं तर सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या असत्या, पण यांना ह्या फडणीस आहेत, हे मोठे मोठे जे खासदार आहेत, त्या लोकांनी आम्हाला वंचित ठेवलेलं आहे. आणि आनेवाल्या ह्या पिढीला, आनेवाल्या याच्या पिढीपासून अजून एवढं बहुत मोठं हे होणार आहे की काय काही सरकार काहीच करू नाही शकत. फक्त काही नाही, फक्त मोठ्या मोठ्या आपले रोड बनवले, मोठं मोठं हे केले, झाला. पण किसानासाठी, आपल्या प्रोजेक्टसाठी काय या भंडारा जिल्ह्याला मागं ठेवलेलं आहे. तरी ह्या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि त्या सरकारने आता जागे करायचं काम, आम्ही जेवढे बी भूमिहीन झालेले आहोत, भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड जेवढे बी किसान आहोत, हे सगळं आम्हाला बेमुदत आम्ही संप करणार आहोत. आनेवाले कोणतेच अदरवाईज जे बी आहेत, पार्टी आहेत, त्यांचा आम्हाला आभार आहे. आम्ही त्यांना कोणी कोणतीही पार्टी आली तरी आम्हाला त्यांना प्रतिसाद आम्हाला देणे आहे किसानाला. पण आम्ही आता त्याच्या सरकारला आम्ही आता झुकवू, आम्ही झुकणार नाही. आमच्या आनेवाल्या पिढीला आम्हाला चारपट पैसे मिळाले पाहिजे होते, ते मिळाला नाही. रोजगार मिळाला पाहिजे, तो रोजगार नाही मिळाला. आम्हाला पेरू दे म्हणतो, बाबासाहेबांनी लिहिलेला कायदा आहे की 10 वर्षात अधिकृत केलेली जी जागा असेल, तर ज्या भूमिहीन लोकांना अगर 10 वर्ष अगर झाले असतील, असा बाबासाहेबांनी लिहिलेला कायदा आहे, तर त्यांची जमीन एक तर वापस करा, नाहीतर त्यांना पेरू द्या, नाहीतर त्यांना कोणताही इंडस्ट्रियल अदरवाईज प्रोजेक्ट द्या, की रोजगार मिळालं पाहिजे आमच्या सुशिक्षित बेरोजगारांना. अशी आमची आता किसानाची अशी आग्रह आहे की आम्ही कोणत्याच नेत्याला बोलवू नाही. तुम्ही आले तर आम्हाला त्याचा welcome आहे. आणि आम्हाला नुसतं आश्वासन देऊन फलाना सोलर प्लांट आणू, फलाना करू, हे आश्वासन आहे. सरकार काही करत नाही. मोदी सरकारने ह्या सगळ्या लोकांच्या GST आज पहा, आज गरीब माणूस 240 रुपयाचा आज रिचार्ज मारतो एक गरीब माणूस, आज 305 रुपये केला आहे. विचार करा, गरीब माणूस कुठून भरणार आहे? आपल्या पोरांना शिकवाल की आपला पोराचं भविष्य कराल की आपला काय करणार आहे? आज मोबाईल 300 रुपये झाला तर आज गॅस पहा तुम्ही, आज 400 रुपये, 500 रुपये गॅस होणार होता, आज 1200 रुपये केलं. हे मोदी सरकार हा सगळं मोठ्या मोठ्या उद्योगपत्याला मोठं करतो आणि गरिबाकडे लक्ष देत नाही. हे मोदी सरकार हे एवढी एवढी बेकार सरकार आहे की गरिबाकडे कोणीच लक्ष देत नाही. सुशिक्षित बेरोजगार आहे, अपंग आहेत, कोणी बिचारे, कोणी स्वतः शेती नाही त्या लोकांना नाही देत. आता चुनाव आला की हे लाडली बहीण म्हणून लोकांना बया बनवायचं काम करत आहे. सगळ्या लोकांना TC आणा, कुठून जन्म झाला तिथं जा, हे काय आहे, सगळ्या लोकांना बया बनवायचं काम करत आहे. काही नाही आहे, फक्त आपला आम्हाला चुनून आणलं म्हणजे झाला. तुम्ही काय करा तुमचं तुम्ही पहा. पण सर, तुम्ही विदर्भ वेगळं झाला, हे केलं, त्याच्याबद्दल आम्हाला आनंद आहे.
विजेचा दर कमी करायला पाहिजे, बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, किसानाला आत्महत्यापासून दूर ठेवलेलं पाहिजे. हे आमच्या अशा मागण्या आहेत गरीब. आणि जो आपल्या आमच्या आता भेलचा जो मेन मेन भेलचा प्रोजेक्ट आहे, तरी कोणताच नेता इथं फटकून पाहत नाही. कोणी आमचा आमदार राहो, नाही खासदार राहो, नाही कोणत्याच एक मोठा पदाधिकारी. जे बिचारे छोटे मोठे जे आहेत क्रांतिकारी, सर तुमच्यासारखे आले, याच्याबद्दल आम्हाला धन्यवाद आहे. पण असं आम्हाला आता हे 5 तारखेपासून एवढे दिवस झाले, पण आजपर्यंत कोणीच आमचे व्यथा दूर करायला आम्हाला कोणी येऊन नाही राहिले.
ठीक आहे, त्या त्या विषयावर तुमची मदत का होते ते सांगा.
आणि आम्हाला मदत करत नाही, कारण आमच्याजवळ आता पैसा नाही. आम्ही आता बसतील बसतील, 15-20 दिवस बसतील, उठून जातील, पण आमची जान बी चले जाय, पण आम्ही 250 किसान बसणार अशी ग्वाही देतो. आणि आम्हाला त्याचे आम्हाला रोजगार दे, नाही तर आम्हाला पेरू द्या, आम्हाला आता पोट तरी भरू द्या. त्या बैला ढोराला चारा मिळते, माणसाला चारा का नाही? कारण आमची जागा आहे, ते आमच्या आजोबा पंजोब्याची जागा आहे ना. आम्हाला म्हणतात की तुम्ही सरकारला लिहून देता, तुमचं काय? अरे सरकारला लिहून दिलं म्हणजे आम्हाला रोजगार दिला का? रोजगार नाही दिला ना. आणि हेच म्हणतो का विदर्भ झालं पाहिजे, वेगळं झालं पाहिजे. आणि जय किसान, जय विदर्भ. याचे आमच्या राज्याचा विकास होईल, गोंदिया भंडाऱ्याचा विकास होईल. अगर विदर्भ वेगळं झालं तर याच्यात आपल्या आनेवाल्या पिढीला सगळ्यांना रोजगार मिळेल, इंडस्ट्रियल येईल, सगळे प्रोजेक्ट येतील आणि आपले उद्योगधंदे वाढतील. असं मी स्वतंत्र विदर्भ राज्य वेगळं झालं पाहिजे असेच मी एक किसान भेल company Bharat heavy electrical limited, Babni, Mundipar, Khairi, Sakoli तालुक्यात हे आमचं बेमुदत साखळी उपोषण हा कितीही दिवस चालू, 2 महिना, 4 महिना तरी आम्ही ठेवणार.
ठीक आहे. तुम्ही सांगितलं, चार वेळा सांगितलं.
धन्यवाद. याचे मी हो.
चार चार वेळा सांगून चुकले.